मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. भोई समाजाचे राष्ट्रीय संत म्हणून देशभर पूजले जाणारे श्री संत भीमा भोई यांची जयंती म्हसवड शहरामध्ये भोई समाज बांधवांकडून मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. यावेळी भोई समाजाने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पंचवीस मे या दिवशी समस्त भोई समाजाकडून श्री संत भीमा भोई यांची जयंती सर्वत्र साजरी केली जाते. यंदा मात्र म्हसवड शहरामध्ये भोई समाजाकडून अगदी साध्या पद्धतीने परंतु मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी करण्यात आली. सकाळच्या सत्रामध्ये श्री संत भीमा भोई यांच्या प्रतिमेचे समाज बांधवांकडून पूजन करण्यात येऊन प्रतिमेला पुष्पहार घालण्यात आला. त्यानंतर म्हसवड येथील देवांग भजनी मंडळाच्या वतीने या ठिकाणी भजन करण्यात आले. तर सायंकाळी मोठ्या उत्साहात पालखीतून श्री संत भीमा भोई यांच्या प्रतिमेची म्हसवड शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भोई समाजाच्या महिला वर्गानेही श्री संत भीमा भोई यांची पालखी वाहिली आणि तर रात्री यानिमित्त भोई गल्ली या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी म्हसवड आणि परिसरातील समस्त भोई समाज बांधव उपस्थित होते. मान चौफेर न्यूज साठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.